खोपोलीत नगरसेविकेच्या पतीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काही अज्ञात व्यक्तींनी त्यांना गाठलं आणि सपासप वार करत जीव घेतल्याची बातमी समोर आली. चार दिवसांपूर्वीच मानसी काळोखे खोपोलीमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण होतं, पण या आनंदाला नजर लागली. काही अज्ञात व्यक्तींनी मानसी काळोखे यांच्या पतीला रस्त्यात गाठलं आणि जीव घेतला. या घटनेनंतर खोपोलीत एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केला. काळोखेंची हत्या का केली, या हत्येमागे कोण आहे, याचा तपास khopoli पोलिसांकडून करण्यात येत आहे. रविवारी राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीचा निकाल जाहीर झाला. रायगड, पुणे, सोलापूरसह राज्यभरातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमध्ये नवे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आले. खोपोलीमध्येही एकवीस डिसेंबर रोजी नवं सरकार आलं, पण खोपोलीकरांवर चार दिवसातच दुःखाचं सावट पसरलं. नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती mangesh kalokhe यांचा सकाळी सात वाजण्याच्या सुमारास निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनंतर खोपोलीतील वातावरण तणावाचं झालं आहे. mangesh kalokhe हे मुलाला शाळेत सोडून घरी परत येत होते, त्यावेळी रस्त्यात त्यांना अडवलं आणि जीवघेणा हल्ला केला. प्रत्यक्षदर्शींच्या मते काळ्या रंगाच्या एका गाडीतून काही हल्लेखोर आले होते. mangesh kalokhe आणि हल्लेखोरांमध्ये काहीतरी बाचाबाची झाली. त्यांनी mangesh kalokhe यांच्यावर हल्ला चढवला. त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पोलिसांकडून अज्ञात हल्लेखोरांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. mangesh kalokhe यांची हत्या केल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून तात्काळ पळ काढला. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेतला जात आहे. हत्येचे कारण पोलिसांकडून शोधलं जात आहे. mangesh kalokhe यांच्या हत्येनंतर खोपोलीत तणावाचं वातावरण तयार झालंय. हत्या झाल्यानंतर काही स्थानिक राजकारण्यांवर हत्येत सहभाग असल्याचा आरोप होत होता. त्यानंतर त्यांचं स्पष्टीकरण समोर आलं आहे.
खोपोलीमध्ये जी हत्या झाली ती हत्या भयानक, हृदयाला दुःख देणारी हत्या आहे. मला मी आज कालपासून बाहेरगावी आहे. मी आमच्या कर्जतमधील जे जैन समाजाचे सर्व व्यापारी वर्ग आहे त्यांची राजस्थानमध्ये एक यात्रा यात्रा असल्यामुळे राजस्थान गुजरातमध्ये त्या यात्रेच्या कार्यक्रमासाठी मी सकाळीच घरातून सात वाजता निघालो. नऊचं मा दहाचं माझं फ्लाईट होतं. मी सकाळी सात वाजता निघून नऊ वाजता एअरपोर्टला पोहोचलो आणि मी फ्लाईटमध्ये बसल्यानंतर माझा मोबाईल एक दोन तासासाठी बंद होता. नंतर मी फ्लाईटमधून अकरा वाजता अहमदाबादला उतरलो तेव्हा मला कळलं की अशी अशी एक खोपोलीमध्ये घटना घडलेली आहे आणि ती घटना इतकी मनाला दुःख देणारी घटना आहे का त्या घटनेचा जितका आपण निषेध करू तितका निषेध कमीच आहे. परंतु काही वेळानंतर मला हेही समजलं का जिथे ज्यांनी घटना केली ती घटना khopoli शहरामध्ये झाली. khopoli शहरामध्ये होऊन अनेक लोकांची त्यामध्ये नावं घेण्यात आली. त्यामध्ये दुर्दैवाची गोष्ट अशी आहे तर त्यामध्ये कर्जतचे आमदार महेंद्र थोरवेंनी मी बात कुठेतरी बातमी बघितली तर तिथे त्यांनी माझंसुद्धा नाव त्या घटनेला जोडलं गेलं. ह्यामध्ये त्याचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी महेंद्र थोरवे या अशा गोष्टी करतोय. मी अगदी मनापासून मी आज एक धार्मिक ठिकाणी आलेलो आहे आणि मी धार्मिक ठिकाणी येऊन मी माझी शपथ घेऊन सांगतोय, माझा या घटनेशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आणि जो मयत व्यक्ती आहे त्यांच्यावर आज हत्या झाली आहे तो माझा सख्खा जवळचा नातेवाईक आहे आणि त्या माणसावर जी हत्या हत्येचं ऐकून मलाच इतकं वाईट वाटलं. ती घटना बघून मला माझ्या मनाला एकदम दुःख झालेलं आहे. आणि काही वेळानंतर समजलं का बाबा तू एफ आय आरमध्ये तुमचंसुद्धा नाव घेतलेलं आहे आणि महेंद्र थोरवे असतील, संकेत भासे असेल आणि त्यांचा भाऊ मनोहर थोरवे असेल, यांनी पोलीस स्टेशनला काहीतरी मोर्चे काढले आणि पोलिसांच्यावर दबाव टाकण्याचं काम केलं आणि माझ्यावर माझं नाव आणि भरत भगत यांचं नाव घेण्यासाठी त्यांनी पोलिसांना कदाचित हे केलं असेल. आणि मला मला कर्जत असेल रायगडच्या पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, विशेषतः रायगडच्या पोलीस अधीक्षक अचल दलाल मॅडम यांच्यावर विश्वास आहे आणि न्यायदेवतावर विश्वास आहे. मी असं कधीही चुकीचं असं घाणेरडं काम मी कधी करणार नाही आणि केलं असेल तर पोलिसांनी त्याची कठोर चौ चौकशी करावी आणि जे कोण आरोपी या गुन्ह्यामध्ये असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा माझी स्वतःची मागणी आहे. आणि मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो, जेव्हा जेव्हा तुम्हाला तपासासाठी माझी गरज लागेल तेव्हा मी आपल्या इथे हजर राहून आपल्या तपासाला मी स्वतः हजर राहील आणि मी आपल्याला मदत आपल्याला आपल्यासमोर येण्याचं मी काम करेन. मी या माध्यमातून ज्या कुटुंबावर जे प्रसंग ओढवला आहे त्या कुटुंब कुटुंबाला मी त्यांच्या दुःखामध्ये मी स्वतः सामील आहे. माझे सख्खे नातेवाईक ते आहेत आणि मी माझ्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, माझ्या नातेवाईकांना सांगू इच्छितो, माझ्या मित्रमंडळीला सांगू इच्छितो, हे जो प्रसंग आपल्यावर ओढवलेला आहे ह्या प्रसंगाला आपण सर्वांनी संयमाने सामोरं जावं. आपला पोलीस प्रशासनावर आणि न्यायदेवतेवर विश्वास आहे. आपण आलेला प्रसंग नक्कीच त्याच्यावर आपण योग्य ते मार्ग काढू आणि पोलीस प्रशासन असेल आणि न्यायदेवता असेल हे आपल्याला मदत करतील असा मला विश्वास आहे.